मोठी बातमी, रोहित पवारांना ईडीचा सर्वात मोठा झटका, बारामती ॲग्रोने खरेदी केलेला कारखाना जप्त. राष्ट्रवादी शरद पवार गटाचे आमदार रोहित पवार यांची बारामती ॲग्रोच्या संबंधित सप संपत्ती जप्त करण्यात आलेली आहे. मनी लॉन्ड्रिंग प्रकरणात ईडीने ही कारवाई केली असून रोहित पवार आणि राष्ट्रवादीच्या शरद पवार गटाला हा मोठा धक्का असल्याचं मानलं जात आहे. ईडीने रोहित पवारांशी संबंधित बारामती ॲग्रो संबंधित औरंगाबादमधील कन्नड साखर कारखान्यातील एकशे एकसष्ट पॉईंट तीस एकरची संपत्ती जप्त केली आहे. यामध्ये जमीन, शुगर प्लॅन्ट, साखर कारखान्याची इमारत आणि इतर गोष्टींचा समावेश आहे. कन्नड सहकारी साखर कारखाना डबघाईला आल्यानंतर राज्य सहकारी बँकेने त्याचा लिलाव केला. हा कारखाना पन्नास कोटी रुपयांमध्ये रोहित पवारांच्या बारामती ॲग्रो लिमिटेडने खरेदी केला होता. या प्रक्रियेमध्ये घोटाळा झाल्याचा आरोप करण्यात आला होता. याच प्रकरणी ईडीने बारामती ॲग्रोची चौकशी केली. या लिलाव प्रक्रियेतील कंपन्यांचे एकमेकातले व्यवहार हे संशयास्पद असल्याचा आरोप ईडीकडून करण्यात आला. Baramati agro, hi tech engineering, Samruddhi sugar या कंपन्या लिलावात सहभागी झाल्या आहेत. हायटेक कंपनीने लिलावासाठी पाच कोटी रुपयांची रक्कम भरली होती. ती रक्कम बारामती ॲग्रोकडून घेतल्याची चर्चा आहे. विविध बँकांतून खेळत्या भांडवलासाठी घेतलेली रक्कम बारामती ॲग्रोने कारखाना खरेदीसाठी वापरल्याचा आरोप करण्यात आला आहे. Bureau report, S B N Marathi, Mumbai.